सुतारवाडी नाक्यावर विरांगणा महिला ग्राम संघ येरळतर्फे बचत गट उपजीविका व्यवसाय प्रदर्शन. वीरांगना महिला ग्राम संघ येरळ यांच्या वतीनं उमेद अंतर्गत बचत गट उपजीविका व्यवसाय प्रदर्शन दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुतारवाडी नाक्यावरील पाशिलकर कॉम्प्लेक्समध्ये भरवण्यात आलं होतं. यावेळी येरळ, येरळ आदिवासी, ढोकळेवाडी, सुतारवाडी, कामत, गौळवाडी, दुरटोली आदी ठिकाणचे एकूण सव्वीस बचत गट सहभागी झाले होते. प्रत्येक बचत गटाने वेगवेगळे पदार्थ प्रदर्शनास ठेवले होते. प्रदर्शनाचं उद्घाटन वरदाताई सुनील तटकरे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी महिला बचत गटांना मार्गदर्शन करताना सांगितलं, बचत गट हे उमेद वाढवणारं क्षेत्र आहे. महिलांना एकत्र आणणं ही साधी गो- सोपी गोष्ट नाही. सावित्रीबाई फुले यांच्या मागे त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले होते, म्हणून त्यांनी मुलींसाठी शाळा काढली. आज हजारो मुली शाळेत शिक्षण घेत आहेत. प्रत्येक स्त्रीच्या मागे पुरुषाची साथ असते, म्हणून या विविध उपक्रम राबवत असतात. इथं आज जे विविध सव्वीस स्टॉल लागले त्याची सुरुवात माझ्या सुतारवाडी गावापासून झाली, याचा मला अभिमान वाटतो. माझा गाव आदर्श कसा होईल, महिला सक्षम कशा होतील याकडे लक्ष देणं गरजेचं असून आदितीताई आपल्या सर्वांच्या पाठिंबामुळे मंत्रिपदापर्यंत मजल गाठली. या गोष्टीचा आदर्श सर्व महिलांनी घ्यावा. आपण तयार केलेले चविष्ट पदार्थ मुंबईपर्यंत कसे जातील याकडे लक्ष देणं गरजेचं असून महिलांनी पापड, लोणचे या पदार्थावर पिशव्या, शबनम, पैठणी बनवणं आवश्यक असून महिलांनी आळस झटकून संधीचं सोनं केलं पाहिजे. विविध उपक्रम राबवून आनंद हसू आपल्या चेहऱ्यावर नेहमी असावं असं शेवटी त्यांनी सांगितलं आणि सव्वीस स्टॉलमधून पदार्थ खरेदी केले. कार्यक्रमास विस्तार अधिकारी प्रशासक श्री सुनील गायकवाड, सरपंच सुरेश जाधव, शेतकरी सेवा संघाचे अध्यक्ष मनोहर साळवी, उपसरपंच कविता तटकरे, सदस्य विनीता महाडिक, माजी सदस्य सौ तटकरे, जीवनधाराच्या वेदक मॅडम, कृषी अधिकारी करुणा काळे, विस्तार अधिकारी प्रशासक सुनील गायकवाड, सीआरपी श्वेता साळवी, प्रभाग समन्वय नेहा पाटील, प्रभाग समन्वयक दुशांत मोकल, रोहा तालुका महिला अध्यक्ष प्रीतम पाटील तसेच पंचक्रोशीतील महिला पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्र सूत्रसंचालन नेहा पाटील यांनी केलं. सुतारवाडी नाक्यावर बचत गटांनी विविध खाद्यपदार्थांचे प्रदर्शन भरवलं होतं. त्यातील काही क्षणचित्र.
मी सगळ्या महिलांना सांगते, स्वतःसाठी आपण टाळ्या वाजवा. तुमची उमेद वाढवणारं हे क्षेत्र आहे. वीरांगणा महिला ग्राम ग्रामसंघ उमेद अंतर्गत बचत गट आणि त्यासाठी उपस्थित असलेल्या प्रीतमताई आणि विस्तार अधिकारी गायकवाड साहेब, चांगलं मोलाचं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेलं आहे. उमेदचे समन्वय अधिकारी मोकल सरांचं तर मी मनापासून अभिनंदन करेन की महिलांना एकत्र करणं हे खरंच सोपी गोष्ट नाहीये. महिला एकसंघ येणं, एका विचाराने येणं हे फार कठीण गोष्ट. त्यासाठी तुमचं अभिनंदन.
सी आर पीच्या माझ्या माझी ताई श्वेता सचिन साळवी असं म्हणतात, महिलांच्या मागे जसं पुरुष असतो, म्हणजे जसं सावित्रीबाईंच्या मागे जर ज्योतिबा नसते तर आज सावित्रीबाई नसत्या आणि आज आपणही नसतो. कारण त्यांनी जे आपल्याला घडवलंय त्याच्या पाठीमागे पुरुषाचा सहभाग, पुरुषाचा हात असणं, मग तो बंधू असो, पती असो, भाऊ, आणखीन समाजातील उच्चस्तरीय इतर कोणीही प्रतिष्ठित व्यक्ती असो, त्याच्याशिवाय आपली प्रगती होत नाही. इथे उपस्थित सगळे सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, पत्रकार महाडिक सर आणि येरळच्या आणि सगळ्या पंचक्रोशीतले माझे सगळे सहकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण मी सगळ्यांना माणिकरावांना ओळखते, राजूदादाला ओळखते, इथे असलेल्या प्रत्येकांना मी ओळखते, आपल्या हो <laughs> मेहता सरांना ओळखते, सगळ्यांनाच ओळखते. व्यावसायिक लडगे सरांचं नेहमीच आपल्याला मार्गदर्शन असतं आणि आपल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये ते सहभागी असतात. मनोहर सर्व साळवी साहेब असतील आणि आजचं जे सूत्रसंचलन केलं त्या नेहाताई, त्यांनी योग्य सूत्रसंचलन आणि छान केलं. आपल्याला प्रत्येक वेळेला त्या आपल्यासाठी उपलब्ध असतील असं नाही, त्याच्यासाठी तुम्ही तुमच्यातलं कोणीतरी एक तयार होणं हे गरजेचं आहे. आज तुम्ही हा जो कार्यक्रम, उपक्रम जो लाभ चालू केलाय, खरोखर मनापासून इतका आनंद होतोय की त्याची सुरुवात माझ्या गावातनं होते आहे. मी मला जेव्हा सांगण्यात आलं की ह्या कार्यक्रमाला आपल्याला यायचंय, मी बाकीचे सगळे कार्यक्रम मागे ठेवले. खरंच आज मला तळवलीला जायचं होतं, एक कार्यक्रम आहे, मला वाव्याला जायचंय संध्याकाळी, तो मी पोस्टपोन केला, म्हटलं संध्याकाळी जायचं. आणि सगळेच कार्यक्रम बाजूला ठेवून माझा गाव हा आदर्श कसा बनेल, माझ्या गावातली महिला ही सक्षम कशी होईल, त्याच्यासाठी आपण प्रत्येकीने प्रयत्न केले पाहिजेत. जेव्हा आपल्यापासून आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा प्रगती खरोखर लांब राहत नाही. प्रगती म्हणजे मी कुठल्याही एका व्यक्तीचं नाव सांगत नाही, आपल्यातली जी ऊर्जा असते ती आपण नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक ठेवली की मी हे करू शकेन तर आपण नक्कीच करू शकतो. आणि तुमच्यातनंच एक अशी भगिनी आज निर्माण झाली की ती आज महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करते, अशी आदितीताई. त्यांनी आज तिला एक तुमच्या सगळ्यांचं पाठबळ आहे, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे म्हणून ती त्या पदापर्यंत पोहोचू शकली. याचाही सार्थ अभिमान मला वाटतो, कारण ती तुमच्यातलीच एक आहे. मी तुम्हाला कधी माझ्यापेक्षा वेगळं समजले नाही. माझ्या गावातल्या माझ्या माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी, माझ्या माता या नेहमीच.
माझं एक झालं पाहिजे बोलणं की म्हणजे बोलायचं आहे ॲक्च्युली मला. आणि जर का माझ्या बोलण्यामध्ये कोणाचं काही नाव घेणं वगैरे राहिलं असेल तर चूक भूल माफ असावी. आणि सर्वात प्रथम म्हणजे मी आज आमच्या कार्यक्रमासाठी ज्या प्रमुख पाहुणे म्हणून ताई वरदाताई यांना मॅडमना बोलवलं आहे, त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन वेळात वेळ काढून अगदी त्यांच्या काय मगाशी बोलल्या की त्यांनी दोन तीन कार्यक्रम ह्याच्यासाठी रद्द केले, त्यांनी ते दाखवून दिले की की आम्ही त्यांच्यासाठी किती स्पेशल आहोत आणि गाव किती ते स्पेशल आहे हे त्यांनी आज आपल्याला इथे येऊन दाखवून दिलं. आणि ते नेहमी म्हणजे अनुभव मला नाही आहे त्यांच्यासोबत, पण आज पहिला कार्यक्रम त्यांच्यासोबत झालेला.
दोनशे वीस ना?
हा.